हॅलो, नमस्कार मित्रांनो. मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की बाबा हे मराठमोळं YouTube channel. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं पहिल्यांदा सबस्क्राईब करा, जेणेकरून म्हणजे आपण काही व्हिडिओ पाठवेल तर नोटिफिकेशनच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचतील आणि आपण व्हिडिओचा खूप सारा आनंद घेचाल. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिडिओ कशा संदर्भात आहे हे तुम्हाला टायटल आणि थंबनेल या विषय व्हिडिओ विषया म्हणजे याच्याकडे पाहून तुमच्या विषय लक्षात आलेला आहे. सो त्याच्यामुळे जास्त वेळ नाही घालवणार, मी डायरेक्ट मुद्द्याला हात घालतो. मित्रांनो, आपण काल एक बकासूरवरती व्हिडिओ बनवला होता, जो की पेडगाव हिंद केसरीचं मैदान होतं आणि आज सुद्धा पेडगाव हिंद केसरीचं आदतचं मैदान होतं. उठसूट आपण व्हिडिओ बनवत नाही, कधीतरी महत्त्वाचा काही विषय असेल आणि खरंच व्हिडिओ बनवण्याची मला गरज वाटत असेल तरच मी व्हिडिओ बनवतो. आणि ज्यांनी पण आपल्याला सबस्क्राईब केलेलं असतं बैलगाडा शर्यत क्षेत्र पाहून, तर त्या लोकांच्या समाधानासाठी असेल किंवा त्यांनी ज्या अपेक्षेनं आपल्याला सबस्क्राईब केलंय तर त्यांची अपेक्षा कुठेतरी पूर्ण करणं माझं कर्तव्य आहे. सो त्याच्यासाठी मी व्हिडिओ बनवत असतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हाच आहे की तुम्ही टायटल वाचल्यानंतर, थंबनेल वाचल्यानंतर तुमच्या लक्षात आले की मला नक्की काय बोलायचं याच्यातून. आज काय चुकलं बकासूरचं, असं अनेकांना प्रश्न पडत असेल. शेवटी तो एक नंदी आहे किंवा तो एक जनावर आहे, त्याच्यामुळं त्याच्या मनात काय चाललंय किंवा त्याच्या भावना नक्की काय सांगतायत हे मला वाटतं आपण माणसं म्हणून ते नाहीच कधी समजून घेऊ शकत. कदाचित आपल्याला तितकं ज्ञान आहे की नाही मला माहित नाही. थोड्याफार त्याच्या भावना आपल्याला समजतील, परंतु त्याच्या मनात काय चाललंय हे कोणीही सांगू शकत नाही. आजच्या मैदानामध्ये खरं तर पब्लिकची पण फाटी नव्हती, पब्लिक पण नव्हतं. आज तर मधून लागला होता तो, तरीही मैदान का त्याने मारलं नाही किंवा तरीही तो सेमीत का बाहेर पडला? प्रश्न अनेक आहेत मित्रांनो. शेवटी मी तुम्हाला तेच सांगितलं की त्याचा मूड होता का किंवा त्याला फ्रेश वाटत होतं का? कारण कालच्या मैदानामध्ये दगदग, परत आजच्या मैदानामधली दगदग, पब्लिक, सगळा सगळा तो राडारोडा, हे सगळं समोर असल्यानंतर कुठला नंदी हा मनापासून पळेल किंवा नाही पळेल, हा शेवटी ज्याच्या नंदीचा जो तो म्हणजे त्याचा वैयक्तिक प्रश्न तो. पण आजच्या बकासूरचा जर तुम्ही पॉइंट ऑफ व्ह्यू सकाळपासून पाहिला, अगदी गटाची गाडी सुद्धा त्याने फरकाने मारली, म्हणजे जरा थोडासा चांगला फरक होता त्या गाडीमध्ये. परंतु म्हणावा असं जसा बकासूर आपल्याला एरवी दिसतो, जसं त्याच्या मना पाहिल्यानंतर अनेक जण इतके त्याचे कट्टर चाहते आहेत की ते पाहूनच सांगतात की आज बकासूर एक नंबर करेल की नाही करेल. खरं तर कालच्या ओपनच्या मैदानामध्ये सर्जा होता, जो घोटचा सर्जा, त्याच्याशी खूप चांगला मोठा पायरा होता. आज पण कोणी आज राजा म्हणून एक होता आदत, परंतु शेवटी त्याचं पळण्याचा दृष्टिकोन काय आहे किंवा त्याचा कशा पद्धतीनं त्याला आज पळायचं होतं, हे सगळं कुठेतरी समोर असणं गरजेचं होतं. आता आजच्या मैदानामध्ये नक्की काय झालं, त्याचा पराभव कशामुळे झाला, याची कारणमीमांसा जर तुम्ही केली तर एक मी माझ्या वैयक्तिक माझं सांगतोय, मी याच्यामध्ये मी 100% बरोबर आहे असं मला अजिबात म्हणायचं नाही.
मी त्याला सकाळी व्हिडिओमध्ये पाहिला होता, म्हणजे लाईव्हमध्ये, पण मला तो इतकासा फ्रेश वाटत नव्हता जितका तो रोज प्रत्येक मैदानावरती असायचा वगैरे असतो. आता या मैदानामध्ये तो खरं तर जिंकणं हे त्याच्यासाठी खूप महत्वाचं होतं. कारण गेल्या वर्षी त्याने दोन्ही दिवस 2 दिवस लागोपाठ मैदानं मारले होते. परंतु गेल्या वेळेस त्याच्यासोबत सर्जा म्हणून होता जो गोटचा, काल त्याच्यासोबत होता. तर आज त्याच्यासोबत जो बैल होता तो त्याच्यासाठी म्हणजे त्याच्या पळासाठी हा नवीन बैल होता. सो त्याच्यामुळे त्याला किती पळायचं, कसं पळायचं, कसं जजमेंट धरायचं याचा कुठेतरी अंदाज मागे पुढे होतच असतो. पण अनेकांचा प्रश्न असा असतो की बकासूर हा काल पराभूत झाला किंवा काय झाला तर पब्लिकमुळे झाला. काल आपण पब्लिकचं कारण दिलं त्याला, कारण तसा पब्लिकचा विषय होताच कालचा. सोबत मथुरची गाडी होती, मथुर आणि त्याच्यासोबत तो राजा होता आणि इकडं सर्जा आणि बकासूर. खरं तर बकासूरची गाडी पब्लिकला लागल्यामुळं पब्लिकनं त्यावेळेस तिथं त्रास दिला त्याला, किंवा पब्लिकनं त्याला फॉल गाडी करण्यासाठी काहीतरी कोण पुढे जाऊन एक आडवाच उभा राहिला कार्यकर्ता. हे सगळं आपण कालच्या गोष्टीमध्ये पाहिलं. पण आज कुठे काय चुकलं याचंही कुठेतरी आत्मसमर्पण केलं पाहिजे. खरं तर मी बकासूरच्या चुका काढायला इथं बसलेलो नाही किंवा मला खरंच त्या गोष्टीमध्ये आता इंटरेस्ट देखील राहिलेला नाही. परंतु एक माझ्या चाहत्यांसाठी किंवा आपल्या जे कोणी बकासूरवरती प्रेम करून ज्यांनी आपल्याला इथं सबस्क्राईब केले त्यांचा कुठेतरी अपेक्षाभंग होऊ नये म्हणून काही गोष्टी आहेत थोड्या भडक असतात बोलताना, थोड्या अनेकांना टोचतील सुद्धा, पण it's okay. जो जो फॅक्ट आहे किंवा जी सत्य आहे ते स्वीकारावं लागेलच तुम्हाला. कारण तेच परत सांगतो की पब्लिकनं नव्हता तो, पब्लिकचं कारण देऊ शकत नाही. आज मधून लागला होता तो, परंतु मधूनही तो पराभूत झाला. याचा अर्थ इतकाच की त्याची पळण्यासाठी आज पूर्णपणे मनाची तयारी होती का? आणि जर असेल किंवा नसेल तर त्याच्या फाटीमध्ये जे पण कोणी नंदी होते तेही सगळे टॉपचेच होते. सेमीत आलेत म्हणजे ते गटाला कोणाला तरी 10 गाड्या पराभूत करून ते आलेले असतात. याच्यातून एक समजतं की बकासूरचा नेक्स्ट जो काही प्लॅन असेल तो सक्सेसफुल व्हावा एवढीच इच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.